श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Shree Krupa या चॅनलवर श्रींच्या सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी भक्तांनो, आपण रोज तारक मंत्र म्हणतो, परंतु तारक मंत्राचा अर्थ आणि महत्त्व जर आपल्याला माहिती असेल तर रोज मंत्र म्हणताना आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. म्हणजे आपण जेव्हा ध्यानस्थ बसून तारक मंत्र म्हणू तेव्हा तो अगदी मनापासून म्हटला जाईल आणि मग बघा, नक्कीच यशाचे नवे मार्ग उघडतील, मन शुद्ध होईल. आणि त्यासाठी तारक मंत्राचा अर्थ, महत्त्व, फायदे जाणून घेणे खूप आवश्यक आहे. तर सर्वप्रथम आपण तारक मंत्र म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, त्याचे महत्त्व काय आणि त्याचे फायदे जाणून घेऊया. तर बघा, तारक मंत्र हा आत्म्याला जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त करणारा मंत्र आहे, जो मुक्ती किंवा मोक्ष देतो. तारक म्हणजे तारणारा आणि तो कठीण प्रसंगातून वाचवतो. हा मंत्र स्वामी समर्थाशीही जोडलेला आहे, ज्याला तारक मंत्राद्वारे भक्तांच्या संकटात मदत करणारे मानले जाते. या मंत्राचा जप केल्याने काय होते? ताण कमी होतो, शारीरिक मानसिक आरोग्य सुधारते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तर थोडक्यात काय, तर स्वामींचा जो तारक मंत्र आहे त्याचा आपण अर्थ जाणून घेऊया आणि नंतर महत्त्व. तर तारक म्हणजे तारणारा. तारक या शब्दातच त्याचा अर्थ दिलेला आहे, म्हणजेच जो आपल्याला संकटातून, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून वाचवतो. आणि त्यामुळे काय होते, तारक मंत्र म्हटल्याने काय होते, तर त्यामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती होते. हा मंत्र आत्म्याला सांसारिक बंधनातून मुक्त करून मोक्षप्राप्तीसाठी मदत करतो. तारक मंत्राचा जप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि यशाचे नवीन मार्ग उघडतात. स्वामी समर्थांच्या संदर्भात तारक मंत्र भक्तांना संकटातून तारतो आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. त्यासाठीच आपल्याला तारक मंत्राचा अर्थ माहिती असणे खूप आवश्यक आहे, कारण याचे खूप सर्व फायदे आहेत. जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते, ताण कमी होतो आणि रक्तदाब नियंत्रित राहते. आता रक्तदाब नियंत्रित कसा राहणार? कारण आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपण आज काहीतरी चांगले केलेत ही भावना आपल्यामध्ये निर्माण होते आणि त्याचबरोबर आपण कोणाचे वाईट करणार नाही, म्हणजे आपलं मन जे आहे ते शुद्ध होऊन जाते आणि त्या शुद्ध मनामुळेच आपलं जे शरीर आहे त्याच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळेच आपला जो रक्तदाब आहे तो नियंत्रित राहतो. आपलं आरोग्यसुद्धा त्याच्यामुळे चांगलं होते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शारीरिक आरोग्य सुधारते. प्रारब्ध कर्म नाहीसे होतात आणि पापांचा नाश होतो, मन शुद्ध होते आणि अडथळे दूर होतात. आता हे सर्व नक्कीच होतं, कारण काय होतं, बरेचदा असं म्हटलं जातं की तारक मंत्रामुळे खरोखरच चांगले मार्ग सापडतात का? त्याचं उत्तरच आपल्याजवळ आहे. कारण आपण जर तारक मंत्र म्हटला तर आपल्याला त्याचा अर्थ माहिती आहे आणि त्यामुळे आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्या सकारात्मक ऊर्जेमुळे काय होतं की आपण चांगले कर्म करतो, प्रत्येक वेळी लोकांशी चांगले वागतो, चांगले व्यवहार करतो आणि मनामध्ये एक चांगली भावना निर्माण होते. त्याचाच परिणाम आपल्या शरीरावर होतो. आपले जे आरोग्य आहे ते आपल्या विचारांवर अवलंबून आहे आणि तारक मंत्र हा शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कल्याणाची एक संपूर्ण अवस्था आहे. तर विचार हे आपल्या आरोग्याच्या मानसिक आणि बौद्धिक पैलूंना आकार देते, कारण सकारात्मक आणि वस्तुनिष्ठ विचार आपल्याला ताणतणाव कमी करण्यास आणि चांगले निर्णय घेण्यास मदत करतात, जे निरोगी जीवनासाठी खूप आवश्यक आहे. आणि हे सर्व बदल कशामुळे होतात तर तारक मंत्र म्हटल्यामुळे. आणि आपलं आरोग्य सुधारल्यामुळे आपण आयुष्यात पुढे खूप काही करू शकतो. आणि म्हणूनच हा तारक मंत्र, त्याचा अर्थ आपल्याला माहिती असणे खूप आवश्यक आहे. म्हणजे बऱ्याच ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या त्यामुळे शक्य होतात आणि त्याबरोबरच स्वामींचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी असतो. कारण कधीही भीती वाटली, काहीही झालं किंवा एखादं संकट जरी आलं तरी आपल्याला माहिती असतं स्वामींचं एक वाक्य, ते म्हणजे कोणतं तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं, चांगलं कर्म करायचं, तारक मंत्राचा अर्थ आणि फायदे जाणून घ्यायचे आणि रोज हा तारक मंत्र ध्यानस्थ बसून, म्हणजे जेव्हा आपल्याला वेळ मिळेल, जेव्हा जिथे शांतता आहे तेव्हा तिथे ध्यानस्थ बसून सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा तारक मंत्र जरूर एकदा म्हणावा.
तुमचे दुःख, संकटे, नैराश्य नक्कीच दूर होणार. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे हा विश्वास डगमगू देऊ नका.
तर हे आहेत तारक मंत्राचे फायदे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.